नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. वाईट गोष्टींची आहुती देणारा आणि अज्ञानाला भस्म करणारा होळी सण सर्वत्र उत्साहात साजरा. अनेक मंडळांकडून विधायक उपक्रम संपन्न. चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत श्री jotiba देवाचा अखेरचा पाचवा खेटा भक्तिमय वातावरणात संपन्न. लाखो भाविकांची गर्दी. एसटीला महिला शक्ती पावली. महामंडळाच्या उत्पन्नात तब्बल एक हजार सहाशे पाच कोटींची भर, तर Kolhapur विभागानं कमावले ब्याऐंशी कोटी शहाण्णव लाख रुपये. आम्ही कोल्हापुरी जगात भारी. Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीला दोन दिवसात दान स्वरूपात मिळाल्या चार लाख चोवीस हजार शेणी, तर अडीच महिन्यात तब्बल अकरा लाख चाळीस हजार शेणी जमा. आणि शनिवार रविवार सोबत सोमवारी होळीची सुट्टी जोडून आल्यानं भाविक पर्यटकांची Kolhapur आत प्रचंड गर्दी. मंदिर परिसरासह शहरातील प्रमुख रस्ते फुलले. दिवसभरात साठ हजार भाविकांनी घेतलं अंबामातेचं दर्शन.